अभिनेत्री shivani surve ही प्रेक्षकांची आवडती अभिनेत्री. स्टार प्रवाहावरील devyani या मालिकेमुळे शिवानी घराघरात पोहोचली. तर मराठीसोबतच हिंदी मालिका विश्वातही शिवानीने आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. झिम्मा 2 या चित्रपटामधील शिवानीच्या अभिनयाचं सगळीकडे कौतुक करण्यात आलं. After operation London cafe या आगामी चित्रपटासाठी शिवानीने सेमी मिलिटरी शिक्षण घेतल्याचं अभिनेत्री सुलेखा तळवलकर यांच्या दिल के करीब या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. हा चित्रपट मराठी आणि कन्नड या दोन भाषांमध्ये शूट करण्यात आला असून या चित्रपटासाठी ॲक्च्युअल जंगलात शूट करण्यात आले. तर एक महिना पूर्ण टीमचं वर्कशॉप घेण्यात आलं. हा चित्रपट नक्षलवाद या विषयावर आधारित असल्यामुळे या चित्रपटासाठी सेमी मिलिटरी शिक्षण सुद्धा मी घेतलंय, असं शिवानीने यावेळी म्हटलंय. शिवानीच्या या आगामी चित्रपटासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.